नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच आणि प्रत्येकाची समस्या ही वेगळी वेगळी असते. कुणाला धनाविषयी असते, कुणाला नोकरीविषयी, कुणाला पैशाविषयी, कुणाला अभ्यासासाठी, तर कुणाची आरोग्याविषयी. आणि सर्वात मोठी समस्या ही आरोग्याची असते. कारण बघा, आपलं आरोग्य, आपलं स्वास्थ्य जर ठीक असेल तर आपण कुठल्याही दुसरी कुठलीही समस्या असो त्यावर आपण मात करू शकतो. असं म्हटलं जातं बघा, आरोग्यम धनसंपदा. त्याचसाठी आपलं आरोग्य हे आपल्याला व्यवस्थित राहायला हवंय, आपलं शरीर. आणि त्याचसाठी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील आरोग्याविषयी तर त्याचसाठी आपण कुंदकेश्वर महादेवाचे अतिशय प्रभावशाली असे पाच उपाय पाहणार आहोत. कुठले आहेत ते उपाय पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, कुंदकेश्वर महादेवाचे पाच अद्भुत उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा, महा कुंदकेश्वर महादेव हे बिमारी रोगमुक्तीचे देवता आहेत, त्याचमुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, जर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे, दररोज गोळ्या औषधं काही जर सुरू आहे, तर त्याचसाठी आपण ज्यावेळेस गोळ्या औषधं घेऊ त्यावेळेस आपल्याला अगोदर एक वेळेस आपल्याला कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे आणि महादेवाला विनंती करायची आहे की हे बाबा, या गोळ्याचा चांगला असर माझ्यावर होऊ द्या आणि नंतर त्या गोळ्या औषधं आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, याचा खूप चांगला फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे जर एखादी व्यक्ती आपल्या घरातील आजारी व्यक्ती एखाद्या टेस्टला जात आहे किंवा त्यांचं काही ऑपरेशन वगैरे आहे तिथे त्या जात आहेत, तर अशा वेळेस जात असताना तुम्ही कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करत जा, चांगला फायदा तुम्हाला येणार आहे. बघा, कुंदकेश्वर महादेव ही बिमारी आणि रोगमुक्तीचे देवता आहेत. जर कधी तुम्हाला असं वाटलं की माझं मन अशांत आहे, त्यावेळेसुद्धा तुम्ही कुंदकेश्वर महादेवाचं स्मरण करा. बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा नक्की होणार आहे. त्याचबरोबर तिसरं म्हणजे बघा, जर एखादी व्यक्तीला खूप मोठी बिमारी झालेली आहे, काहीही केल्या त्याचा काहीही फायदा होत नाहीये, ती बिमारी जातच नाहीये, तर अशा वेळेस एक तुम्हाला प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन एक लोटा जल घ्यायचा आहे आणि एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने ते बेलपत्र आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि शिव बेलपत्राची जी देठ आहे तो आपल्याला जलाधारीकडे, अशोक सुंदरीकडे आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर त्या शिवलिंगावर एक लोटा जल आपल्याला कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करत करत हळूहळू ते पूर्ण तांब्याभर पाणी आपल्याला त्या बेलपत्रावर अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्याच्या नंतर जिथून पाणी गळत आहे ते थोडंसं पाणी घेऊन यायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला प्राशन करायचं आहे, प्यायचं आहे. बघा, जर तुम्ही स्वतः करत असाल तर तुम्ही प्या आणि जर तुम्ही दुसऱ्यासाठी करत असाल तर तुम्ही त्यांच्यासाठी ते पाणी घेऊन जायचं आहे. बघा, हे पाणी पिल्याच्या नंतर हळूहळू तुमची बिमारी नक्की तो नष्ट होणार आहे आणि त्याचा फायदाही तुम्हाला नक्की दिसून येणार आहे. त्याच्यानंतर चौथं म्हणजे बघा, जर एखाद्या व्यक्तीच्या पोटात दुखत असेल तर कुंदकेश्वर महादेवाचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जिथे पिण्याचं पाणी ठेवतो तिथे आपल्याला छोटीशी वाटी किंवा पेला भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या जिथे आपण पाणी ठेवतो तिथे उभा राहायचं आहे आणि ते पा छोटीशी पेला वाटी हातात घेऊन सात वेळेस आपल्याला कुंदकेश्वर महादेवाचे नाव घ्यायचे आहे आणि नंतर ते पाणी तिथेच आपल्याला प्यायचे आहे. करून बघा, नक्की याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, पाचवा म्हणजे बघा, आपल्याला कुठलीही बिमारी असो, कुठलाही रोग असो, त्यासाठी आपल्याला कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन शिवमंदिरामध्ये जाऊन एक लोटा जल शिवलिंगावर आपल्याला दररोज अर्पण करायचं आहे. बघा, हळूहळू तुम्हाला कुठलीही बिमारी असो, कुठलाही रोग असो, हळूहळू तो नक्की नष्ट होणार. हे असे कुंदकेश्वर महादेवाचे पाच अद्भुत उपाय आहेत, तुम्ही नक्की करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती कुंदकेश्वर महादेवाची, ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होऊ देत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.